नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझा परिचय करून देतो सर्वात प्रथम. माझं नाव भगवान मरमट, मी सिल्लोड टेरिटरी मॅनेजर आहे. तर आज आपण मैको कंपनीचा नवीन मक्का वाण सदाशिव या वाणाचा प्लॉट बघतोय. तर हा जो वाण आहे हा कोरडवाहू शेतीमध्ये अतिशय खात्रीशीर उत्पन्न देणारा वाण आहे. या वाणाचं जर गुणवैशिष्ट्य जर बघितलं तुम्ही तर ह्या वाणाचं दाणे टोकन भरलेले, कलर चांगला आहे आणि त्याची साठवणूक क्षमताही खूप चांगली आहे. दुसरी गोष्ट जर बघितली, याची बिट्टी अतिशय छोटी प्रमाणात आहे. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दाणे जे जे आकर्षक नारंगी रंगाचे दाणे आणि मोठे मोठे दाणे आपल्याला मिळतात आणि बिट्टी अतिशय छोटी. या वाणाचं जर गुणवैशिष्ट्य जर बघितलं तुम्ही तर ह्या वाणाच्या जे हासकवर आहे, हासकवर पण जास्त आहे, म्हणजे जेणेकरून पावसामध्ये जे कॉप बोरोर लागतं त्या वाणावरती बिलकुलही कोणत्या प्रकारे लागत नाही. याच्यावर हासकवरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की येणाऱ्या 24 खरीपमध्ये ह्या वाणाची लागवड करायची. म्हणजे कोरडवाहू शेतीचा राजा हा आहे सदाशिव. तर सदाशिवचं गुणवैशिष्ट्य म्हणजे शेवटपर्यंत चारा हिरवा राहतो, जेणेकरून दुहेरी उपयोग होतो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ज्या मक्याचा उत्पन्न घेऊन जनावरांसाठी मुरघास वगैरे करायचे त्याच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. आता बघू शकता तुम्ही, 120 दिवसाचा प्लॉट आहे पण अजूनपर्यंत हिरवा आहे. या वाणाचं गुणवैशिष्ट्य जर बघायची झाली तर दाणे टोकन भरलेले, कलर चांगला आहे आणि 110 ते 115 दिवसात येणार वाण आहे. म्हणजे इतर वाणापेक्षा तुम्हाला 10-15 दिवस लवकर येणार वाण आहे. तरी मी सर्वांना विनंती करेल की ह्या वाणाची लागवड करायची आहे. मोठे कणीस, त्याच्यानंतर टोकन भरलेले दाणे आणि कलरही अतिशय आकर्षक कलर ह्या वाणाचा मिळतो. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की 2024मध्ये या सदाशिव वाणाची लागवड करायची आहे. मैको कंपनीचं नवीन वाण, मक्का नवीन वाण सदाशिव आपण ह्या ठिकाणी प्लॉट बघतोय. तरी मी सर्वांना विनंती करेल की 2024 खरीपमध्ये कोरडवाहू शेतीमध्ये सदाशिव या वाणाची लागवड करायची आहे आणि आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.